नमस्कार, Ekmat Live News मराठीवरती आपले सहर्ष स्वागत आहे. पूरपीडित शेतकरी शेतमजुरांना न्याय मिळेपर्यंत लढा सुरूच राहील, शरद मैंद. पुसद तालुक्यात झालेल्या अतिवृष्टीने शेतकरी, शेतमजूर, छोटे मोठे व्यावसायिक यांचे अतोनात नुकसान झाले. अशा असंख्य संसार उद्ध्वस्त झालेल्या शेतकरी शेतमजुरांना मुख्यमंत्री यांनी भरीव सहकार्य करण्याची गरज असून यासाठी आपण लढा सुरूच ठेवू असा निर्धार पुसद अर्बन बँकेचे अध्यक्ष शरद मैंद यांनी बोलून दाखविला. आज शरद मैंद यांच्या नेतृत्वात तालुक्यातील अतिवृष्टीग्रस्त शेतकरी, शेतमजूर, महिला, पुरुष, गावकरी, व्यापारी, सामाजिक कार्यकर्ते यांनी उपविभागीय अधिकारी यांच्या मार्फत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना निवेदन पाठवून उपाययोजना करण्याची मागणी केली. या प्रसंगी काँग्रेस नेते डॉक्टर मोहम्मद नदीम, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे नेते विकास जामकर, माजी जिप सदस्य भोलानाथ कांबळे, ओमप्रकाश शिंदे, शरद जाधव, प्रभावती कांबळे यांनी संकटाच्या घडीला पूरग्रस्तांसाठी धावून आल्याबद्दल शरद मैंद यांचे अभिनंदन व आभार व्यक्त केले. त्यानंतर हजारो शेतकरी, शेतमजूर, पूरग्रस्त नागरिक, व्यापारी यांच्याकडून उपविभागीय अधिकारी डॉक्टर आशिष बिजवल यांनी पूरग्रस्त शेतकऱ्यांच्या भावना समजून घेत समोर येऊन निवेदन स्वीकारले.
मी फक्त आपण ज्या मागण्या मुख्यमंत्री साहेबांकडे आपल्याला द्यायच्या आहे त्या मागण्यांचं वाचन करतो मी, बाकी मॅटर वाचत नाही.
हो.
आपली पहिली मागणी आहे, ज्या ज्या पूरग्रस्त गावातील
एक मिनिट थांबा, बोल नका.
ज्या ज्या पूरग्रस्त गावातील नदी नाले ओढे हे आपला मार्ग बदलून किंवा बांध फोडून त्यांचे पाणी शेतात गावात शिरल्याने नुकसान झाले, त्या सर्व नदी नाले ओढे यांचे युद्ध पातळीवर खोलीकरण सरळीकरण करून तिथे पूर प्रतिबंधक भिंती बांधून देण्यात याव्या. दोन, पुराच्या प्रवाहात उपजाऊ शेती देखील वाहून गेल्याने तिला विशेष पॅकेज अंतर्गत वहिती योग्य बनवून द्यावी किंवा लागणारा संपूर्ण खर्च देण्यात यावा. या पुराच्या पाण्यात ज्यांची घरे वाहून गेली त्यांना घरकुल योजनेअंतर्गत त्वरित मदत म्हणून अनुदान देऊन घर बांधून देण्यात यावे द्यावी. या पुरामुळे शेतातील पिकांच्या नुकसानीबाबत शेतकऱ्यांना नुकसान भरपाईचा सरसकट विमा देण्यात यावा. पूरग्रस्त भागातील सर्व विद्युत खांब वाहून गेल्याने त्या सर्व गावांना त्वरित विद्युत पुरवठा सुरळीत करून देण्यात यावा. पूरग्रस्त गावांना जाणारे रस्ते, पूल वाहून गेल्यामुळे त्वरित जाण्या येण्यासाठी मार्ग बनवून देण्यात यावे. ज्या पूरग्रस्तांची जनावरे या पुरात दगावली, वाहून गेली, त्यांना त्वरित नुकसान भरपाई देण्यात यावी. आवश्यकता भासल्यास त्यांना जनावरे विकत घेण्यासाठी त्वरित कर्ज उपलब्ध करून देण्यात यावे. या पुराच्या पाण्यात पुसद तालुक्यातील कोपरा या गावातील चोवीस वर्षीय युवक समाधान संतोष पाईकराव यांचे घरी वाहून गेले घर वाहून गेल्याने त्याने नैराश्यपोटी आत्महत्या केली. त्यामुळे शासनाकडून त्याच्या कुटुंबाला शक्य ती सर्व मदत करण्यात यावी. अनेक शेतातील सिंचनाच्या विहिरी व गावाला पिण्याच्या पाण्याच्या विहिरी पुरामुळे पडल्या आहेत, त्यांना विहिरी दुरुस्तीसाठी मदत देण्यात यावी. अशा प्रकारे वर नमूद पूरग्रस्ताच्या सर्व मागण्या पूर्ण करण्यासाठी यंत्रणेला तात्काळ आदेश देण्यात देण्यात यावे, जेणेकरून खचलेल्या बळीराजाला धीर मिळून जीवन जगण्याची सकारात्मक ऊर्जा मिळेल. करिता माननीय उपविभागीय अधिकारी यांच्या मार्फत आपणास निवेदन पाठवित आहे.
आज आम्ही तलाठ्यांचा आढावा घेतला, दोन दिवसात पूर्ण होऊन राहिला. त्याच्यानंतर त्यांना सांगितलं ग्रामपंचायतला यादी प्रसिद्ध करा, सगळ्यांनी पाहून घ्या, कुणाचं काही सुटलं असेल, चुकून राहिलं असेल ते तलाठ्यांना लक्षात आणून द्या. म्हणजे एखाद दोन दिवसात ते पुन्हा यादी दुरुस्त करून आमच्याकडे पाठवतील, आम्ही लगेच शासनाकडे पाठवतो. बाकी घरांचं जे आहे ते घरांचे पंचनामे करून मदत वाटप पाठवलेलं आहे. काही घरांचं व्हॅल्युएशन्स इंजिनियर लोक करून राहिले, ज्याचं पुनर्बांधणी अनुदान द्यावं लागते त्याचं व्हॅल्युएशन सुरू आहे. ते व्हॅल्युएशन झाल्याबरोबर शासनाकडनं फंड आला की तेही डिस्ट्रीब्युशन होतंय. जनावरांचे पंचनामे करून त्याचं निधी वाटप मॅक्झिमम आम्ही संपवलेलं आहे. थोडंफार शिल्लक असेल तेही एखाद दोन दिवसामध्ये कंप्लीट करतो. आता तुम्ही याच्यामध्ये सर्वंकष शरद भाऊंनी जे वाचन केलं या मागण्या सर्वंकष आहे. जसं आता विहिरी खचल्या त्याच्यासाठी आज रोजी कोणतीच एक्झिस्टिंग योजना नाही आहे, तर ते आम्ही पण आमच्या पंचनाम्यांमध्ये लिहून घेतलं आहे. म्हणजे तालुक्यात किती विहिरी खचला हा डाटा आमच्याकडे एक दोन दिवसात कंप्लीट येऊन जातो. त्याच्यावरून आम्ही पण शासनाला पाठवतो, तुमचं निवेदनही पाठवतो. याच्यावर शासनाकडनं ज्या निर्देश येतील त्याच्यानुसार आणि सध्या अस्तित्वात असलेल्या ज्या योजना आहे, नाला सरळीकरण, खोलीकरण, पूर प्रतिबंधक भिंती बांधणं, याच्यासाठी एक्झिस्टिंग योजना ज्या आहेत त्याच्यामध्ये तुमचे प्रस्ताव आम्ही ग्रामपंचायतला मागितलेच आहे. जे आमच्याकडे आले, जे आता तुम्ही देताय, हे सगळे त्या त्या योजनांमध्ये बसवण्यासाठी पाठवतो. निश्चित हे सगळे कामं लवकरात लवकर करण्याचा आपण प्रयत्न करू.
बातमीला लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा व सर्वात आधी ताज्या घडामोडी बघण्यासाठी Ekmat live Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा.